ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी. आता लढायचं, आता भिडायचं, आता लढायचं, भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गाड्या संधी, मार मुसंडी. ए आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. धुळ चारीत जा तू अल्लाद, पळू देत गड्या तू वस्ताद. चुक दे तुराचा ठोका, उचलून मिळाला मोका, चल ठोक.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं आयोजित 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला सुरुवात झाली आहे. अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क मैदानात 41 जिल्ह्यातून 900च्या वर मल्ल या स्पर्धेसाठी दाखल झाले आहेत.
29 जानेवारीपासून ते 2 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आजपासून सुरू झालेली ही स्पर्धा सकाळ आणि दुपार या दोन सत्रात ठेवण्यात आली आहे. तर 900 मल्लांसाठी 125 पंचांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच कुस्ती पाहण्यासाठी 25,000 शौकीनांसाठी प्रेक्षक गॅलरी देखील तयार करण्यात आली आहे. 2 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांसह आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी अहिल्यानगर शहराला हा मान मिळाल्यानं नगरचा मल्ल महाराष्ट्र केसरी व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करत या स्पर्धेत विजेते झालेले मल्ल हे राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडले जाणार असल्याची माहिती अहिल्यानगर कुस्तीगीर महासंघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे.
आजपासून उद्घाटन झालेलं आहे, तर आपण सर्व अहिल्यानगरवासियांनी या कुस्तीला 5 दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. नाही, निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते, याच्यातनं महाराष्ट्रातनं लोक येतात, महाराष्ट्रातनं मल्ल येतात, पण आपल्या अहिल्यानगरवासियांना किंवा अहिल्यानगर शहराला एक फार मोठा वारसा आहे. आपल्या जिल्ह्यातनं 2 महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो 900 पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. ते जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत येतात आणि आता याच्यातनं जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील. बक्षिकापेक्षा महत्वाचं कुस्ती फार महत्वाची आहे आणि याच्यामध्ये मल्लांचा सहभाग इतका झाला आहे, त्यामुळे कुस्ती यशस्वी झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळते.
आपल्या नगरवासियांचं आज आपल्या नगर शहराचे भाग्यविधाते क्रियाशील क्रीडाप्रेमी आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तथा परम मित्र आदरणीय संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज या नगरकार्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे. भव्य दिव्य असा पैलवानांच्या झुंजी या ठिकाणी आपल्या नगरवासियांना पाहायला मिळणार आहेत. मी खरोखर आमदार संग्राम अरुण काका जगताप यांचं अभिनंदन करतो. अजून एका गोष्टीने अभिनंदन करतो की अहिल्यानगर शहराचे, अहिल्यानगर जिल्ह्याचे या स्पर्धेमध्ये दोन दोन संघ सहभागी झाले, जे अद्याप कधी इथून पाठीमागे झाले नाही.